कोल्हापूर शहरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अंबाबाई मंदिरात प्रार्थना करत त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्यासाठी घातले साकडं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस राज्यात सर्वत्र साजरा होत आहे. कोल्हापुरातही कोल्हापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त अंबाबाई मंदिरात प्रार्थना करत त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्यासाठी साकडं घातलंय. वाढदिवसाच्या निमित्तानं लोकोपयोगी सप्ताह म्हणून अन्नदान, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर यांसारखे लोकोपयोगी उपक्रम राबवण्यात आले आहेत. माजी स्थायी समिती सभापती आदिल फरास यांनी बोलताना अजितदादांचे कर्तृत्व, शिस्त आणि स्पष्ट वक्तेपणाचं कौतुक केलं असून पदाधिकाऱ्यांनीही अजितदादांना शुभेच्छा दिल्यात.
नेमकं वाढदिवसानिमित्त अंबाबाईला काय साकडं घातलेलं आहे, कशा पद्धतीनं आनंदोत्सव साजरा केला?
आज आमचे नेते, महाराष्ट्राचे कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा वाढदिवस आणि वाढदिवसाची सुरुवात आम्ही आई अंबाबाईच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना मागून आई अंबाबाईला साकडं घालून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आठवडाभराचा कार्यक्रम या ठिकाणी लोकोपयोगी सप्ताह म्हणून आम्ही त्याला नाव दिलंय. आठवडाभर कार्यक्रम चालणार आहेत आणि आज आम्ही आई अंबाबाईला हेच सांगितलंय की जी व्यक्ती खरं आहे, खरं बोलतं, जी व्यक्ती पाहिजे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी राज्य चालवण्यासाठी काय कर्तृत्व लावायला लागतं ते सगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी कर्तृत्व लावून अजितदादा यांनी महाराष्ट्राला सांभाळायला लाडकी बहीण योजना तर एक मोठं उदाहरण आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की अगदी स्पष्ट बोलणारे, खरं बोलणारे, सरळ वागणारे आमचे अजितदादा यांनी सक्षमपणानं या महाराष्ट्राला अधिकारी वर्गांपासून ते जनतेला एक न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा पवार होऊ दे असं आई अंबाबाई चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करून आईला साकडं घातलंय. लवकरच आम्हाला विश्वास आहे की आई अंबाबाई एका कर्तृत्ववान नेत्याला, अनेक अधिकारी आम्हाला म्हणतात की दादा जर झाले तर निश्चितपणाने एक महाराष्ट्र एक वेगळ्या उंचीवर राहील. तर आम्ही आई अंबाबाई चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करून दादांना मुख्यमंत्री करावं, त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभावं त्यांना आणि त्यांच्या परिवाराला अशी प्रार्थना केली.
अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम, तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी. कृतं पापं गतं मुक्तं गतं दारिद्र्यरोग आगरात्मसम्पत्तिपुण्यासर्वरत्नाद रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि भद्रां देहि.
जागेवर अक्षर अर्पण करा. इति मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. सर्वांनी आता प्रदक्षिणा करा.
यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे.
त्रिगुणात्मिका महालक्ष्मः प्रदक्षिणां समर्पयामि. सर्वांनी देवीला एक नमस्कार.
मयं समन्तपर्याः ईशा सार्वभौम सार्वायुष आंतार्धात् परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकदा इति तदप्येष श्लोको विहितो मरुतः परविष्ठारो मरुतस्यान् वसनगृहे देवता प्रियन्तां तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु जगदम्बार्पणमस्तु। जय जगदम्बोदियोस्तु दियोस्तु अंबा माता।
हिमे यस्य स्मृत्या मुख्यात्मक पूजा क्रियादिशो न्यूनं संप्रदायाति सभ्य वंदे तमुच्यत इति प्रार्थना प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. जगज्जननी करवीर निवासिनी अंबा माता की, करवीर निवासिनी महालक्ष्मी माता की. बोला काय तुम्हाला मागा मागा तुमचं काय?
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.